मल्हारी यश देईल तुला.
बर मग येतो आता.
अरे त्यांच्या फोटोला पाया नाही पडलास?
त्यांच्या ना त्यांच्या तर रोज रात्री पडतोय.
उस्तादांनी जे सांगितले ते नीट ध्यानात ठेव आणि नाव वाढवून या.
हा बरोबर. अरे ते वाढायला शिवाय येतो काय?
हो पैलवान,
हा आलोच. बर येतो.
ए श्यामा, ए बोल ना काहीतरी. ए बोल ना.
आज सवड मिळाली होय.
अगं तुझा तमाशा म्हटलं की आपसूक सवड निघते बघ.
हम्म, जणू दुसऱ्याच्या तमाशाला जातच नाही.
अरे अजिबात नाही ग, अजिबात नाही, तुझी शपथ, फक्त तुझा नाच आणि तुझा तमाशा. हा
मग दौलत जादा नाही केली ती
म्हणून रुसली असं होय. ए आज जंक्शन दौलत जादा करतो. डोळमीठ डोळमीठ, दोन्ही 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 मीठ मीठ.
हम्म.
हा आता उघड डोळे बघ.
बोरमाळ,
हम्म चोरलेली. श्यामा श्यामा
एक सांगू,
काय
अशी दौलत जादा उभ्या जन्मात केली नसेल कोणी.
मग आवडली की नाही बरोबर? गेला का नाही रसवा?
हम्म. आता तुम्ही डोळे मिटा.
कशाला?
मिटा म्हणते ना.
हा मिटले. बाबू काय हे?
हात माळ
नको का? काढ काढ काढ, कुणी पाहिलं तर राडा होईल. काढ ग बाई.
बघा नका म्हणतील पैलवानावर श्यामा फिदा झाली म्हणून.
हा काय श्यामा,
आता ही जोड अशी सोडायची नाही बरं का.
अगं एक वेळ तालीम सुटेल पण ही जोड सुटणार नाही. श्यामा पैलवान नको, भैरू म्हण, बहिऱ्या म्हण, काय वाटेल ते म्हण.
पैलवान भैरू.
हा बजरंगा एक डाव माफ करा. हा श्यामा,
मी डोळ्याने पाहिलंय म्हणून सांगतोय बघा. अहो म्हणजे जन्माला सवाल आहे.
नाही ते झालं, पर तुमच्या बघण्यात काय घोटाळा नाही ना? मग नाही म्हणजे तुम्ही बघितलं तो भैरू हे नक्की का?
आम्ही भैरू पैलवानाला ओळखत नाही का? चांगला दोन चार वेळा पाहिला की मी तिला तिच्या संग. पाहिजे तुम्ही चौकशी करा.
हा करायलाच पाहिजे. ठीक आहे, राम राम.
आहे हे आहे, मी आलो बरं का.
इतका वेळ का रे झाला?
अगं पहिल्या दोन्ही एष्ट्या चुकल्या. काय शंकर्या?
काय सांगायचं आहे तुम्हाला? अहो गाड्याच नाही, एवढी गर्दी एवढी गर्दी, आम्हाला जागाच मिळेना.
होय होय.
कुस्त्या कशा झाल्या?
कुस्त्या
लई जोरदार.
हा, जबरदस्त कुस्त्या झाल्या. अगं माती थोडी गरम होती, थोडी नरम होती.
लाल बी होती.
तू जितलास का पडलास हे अगोदर सांग.
काय झालं?
दोन्ही बी नाही. अहो कुस्ती बरोबर न सोडवली.
बरोबर आहे ना सोडवली.
का बरं?
का म्हणजे का असं नाही, पंच म्हणाले बरोबर आहे ना सोडवतो. आता ते म्हणणार आपण कसं नाही म्हणायचं.
भैरू कुणा संग खेळणार?
कुणा संग?
काय बरं नाव त्याचं?
काय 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 काय, अरे एवढं साधं नाव आठवण तुला. दौलू कोल्हापुरे.
दौलू कोल्हापुरे? अरे तो तर कवाच मेला. तू भैरूच्या बापासंग खेळलाय.
तरी मी तुला सांगत होतो की त्याचं नाव दौलू कोल्हापुरी नवं म्हणून. अरे त्याचं नाव त्याचं नाव त्याचं नाव तुका रणभिषे.
बरोबर रणभिषे. पण हे नाव माझ्या टक्कुऱ्यात कसं काय आलं नाही?
नावाचं जाऊ दे, बाकी गोदा का आज भैरू काय खेळाय काय खेळाय. असा घोळ असला असा घोळ असला
तोंडाला फेस आला.
कुणाच्या? तुझ्या?
भैरूच्या हो, त्या दुसऱ्या पैलवानाच्या.
असं होय? बसा मी चहा आणते.
नका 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 नका, अहो वाट बघत असतील.
घराकडे जाय पाहिजे अर्जंट.
निघायचं बघा, निघायचं बघा.
चल गरम गरम भाकरी खा आणि आराम कर. कुस्ती खेळून दमला असेल. चल.
हो ना, तो भैरू आहे का गावात?
अप्पा तू असं काय विचारलंस एकदम?
तसं काही विशेष नाही, पण त्या भैरूचं काय खरं नाही तुला सांगून ठेवतो.
म्हणजे असं काय केलं त्यानं?
काय केलंय? तो प्रत्येक जत्राला जातोय, पण कशाला ठावाय? तमाशा बघायला, कुस्ती खेळायला नवं.
अप्पा
तुझी काळजी आहे म्हणूनच बोलतोय पोरी. आपण येडी सावध झालेलं बरं. पण तू घाबरू नकस. अगं तशीच वेळ आली तर दुसरी सोयीक जमवीन मी.
नाही नाही अप्पा, अप्पा हे खरं नाही.
पोरी, असल्या वंगाळ गोष्टीस हमखास खऱ्या ठरतात कवा कवा. पण हे बघ, ह्या गोष्टीची खातरजमा झाल्या बिगार त्याला अजाबात भेटायचं नाही. मला ते खपणार नाही, सांगून ठेवतो.
श्यामाबाई, अगं ये श्यामाबाई.
अरे काय कुत्रा लागला का काय माग तुझ्या?
अगं दादूचं फड फणसवाडीलाच आहे म्हणून.
मग असं नका, काय भीते का काय मी त्याला? त्याला खोड्यात अडकून पाय धरायला लावीन तेव्हाच माझं समाधान होईल. तू माझं एक काम कर.
तुमचं हा? अगं पहिलवान घालतीस का काय दादूवर? भलतं चलतं झालं म्हणजे
तुला काय करायचं? मुकाट्याने चाल.
चल बाई चल.
लागला बॉम्ब लावायला.
सामान भरलास? चल.
आज कडबा तोडाचं बरं मनावर घेतलंय.
आता आहे का, तूच नेहमी म्हणतेस ना कामाला हात सुजिक लावत नाही म्हणून.
अरे तू पैलवानकी करत नव्हता तवा म्हणत होते, आता तू कुस्त्या करायला लागलास तवा धरणं मलाच बळ आलंय. माणसाच्या मनात असतं सारं.
काय पैलवान
आज अगदी वैरण तोडताय पैलवान. तुम्ही बी हेच बघायला आलाय काय? हा बसा,
नाही बसायला नाही आलो.
मग उभं राहा.
आता सांगावा मिळाला म्हणून आलोय.
कुणा सारं आणि कसला सांगावा?
काय नाही ते आपलं हे
पैलवान.
अरे शामू पैलवानाची कुस्ती आज आहे फणसवाडीत.
शामू पैलवान? कोण शामू पैलवान?
आता शामू पैलवान माहिती आहे? शामू पैलवान त्यो
कुठलं शामू पैलवान म्हणायचा?
अरे तो हाय लई लांबचा, तिकडचा बेळगावचा, आलाय फणसवाडीत.
मला कसं आठवत नाही शामू पैलवान?
त्यो शामू पैलवान जत्रेत तुझ्या संग आईस कॅन्डी खाणारा.
आईस कॅन्डी खाणारा पैलवान? अरे तो तर लय भारी पैलवान आहे.
अरे त्याचा खेळ बघाय पाहिजे, लोक मरत्या.
अरे त्याला तर दहा गावात जोड नाही.
वस्ता जरी तुला सांगून ठेवलंय का नाही?
होय होय.
एवढ्या मोठ्या पैलवानची कुस्ती बघायची जर संधी आली तर सोडायची नाही.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
गाडीवर दहा मिनिटं अवधी आहे, निघायचं बघा, निघायचं बघा.
आईला
समजा फणसवाडीच्या सामाशी चर्चा.
अरे एवढा मोठा पैलवान आहे तर जा की कुस्ती बघायला.
बोला कसं बोला.
आलो, कापड बदलून येतो. काय जंगी पैलवान, आईस कॅन्डी खाणारा पैलवान आहे. होय.
अरे पर परत कधी येणार?
अहो सकाळच्या पहिली असतील लगेच परत नेहमी प्रमाण.
लगेच लगेच.
बरं आहे बाबा, तुमच्या नादाने चार कुस्त्या खेळतो बघतो.
मी चलतो
सांभाळून ये
एकदम. शामू पैलवान कधी भेटशील मला?
कांडीवाला.
टांगे टिक्की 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 कर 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 टांगे टिक्की टिक्की टिक्की.
काय गोदा का काय चाललंय?
काय नाही, जरा काढत होते. कुठे बाहेर निघाला सर?
होय, जरा निघालो तो असाच, ताण लागली म्हणून आलो.
मग बाई चहा ठेवती की?
चहा बी काय नको, आता पाणी दे म्हणजे झालं.
आणते.
गोदा का भैरू कुठं दिसत नाही तो?
तो आत्ताच फणसवाडीला गेलाय.
फणसवाडीला? तिथं आणि काय काम काढले?
तिथं कोण शामू पैलवान म्हणून भारी पैलवान आलाय ना व, त्याची कुस्ती बघायला.
फणसवाडीला?
हा, तिथं जंगी कुस्ती आहेत ना व?
काहीतरी बोलू नकस. फणसवाडीस ना आत्ताच माणूस आलाय, तिथं जंगी कुस्ती बी नाही आणि कुस्त्याचा कसला फड बी नाही. मग
आणि तो शंकर्या सध्या ते सगळे सांगत होते की की तू कोण आईस कांडी खाणारा पहलवान आलाय म्हणून.
आईसकांडी खाणारा पहिलवान आईला.
म्हटलं सांगावा मिळाला का नाही?
हा मिळाला तर. अबो अबो मेलो तुझ्या आईला.
अहो
आई ग, लय नाटकं करावी लागली राव.
नाटक
हा आईला गांडवावं लागलं. <laughs> मी आईला काय सांगितलं माहितीये का?
काय?
म्हणलं मी शामू पैलवानची कुस्ती बघायला जातो.
लई लांडाला बडा करायला लागलायसा. हा
मग काय करणार, तुला लय भेटावंसं वाटतं राव.
लई भेटावंच वाटतं राव.
हा
मग अजून तर बाजूला बसलायसा, भेटलायसा कुठं?
हा हा मला इथं ओपन एअरला लय भीती वाटती. कोणी पाहिलं म्हणजे मग
हम्म कुणी पाहिलं म्हणजे मग? त्या दिवशी स्वतःच्या हातानं बोरमाळ घालताना नाही भीती वाटली ती?
मग माझ्या हाताने घातली होती मी. हा पण जपून ठेवा, चोराची काही गॅरंटी नाही.
हम्म. हे बघा
जपून ठेवा चोराची. अगं आई ग, अगं थंडी वाजून आली ग, थंडी वाजून जवळ आहे.
काय झालं. आ अरे
वा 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 वा.
बघताय सगळं
कोण रे पैलवान?
तालीमवाडीच्या आवबायलाचा पोरगा
आबा पैलवान म्हणजे ह्याचं नाव भैरू तर नाही?
भैरूच त्यो. चांगल्या घरचं पोरग आहे. एक कुल तर एक आहे, पण कुस्ती सोडून हे धंदे करतोय ना. काय झालं?
नाही, काय नाही, आपलं सहज विचार.
कोण र तू? रामपरी इथं कशाला आलायस?
मी दादू, तुझा थोरला पोरगा.
दादू
बाय,
कशाला आलास तोंड दावाय? तुझा बा मेला तवाच मी वचन दिले की तुला ह्या घरात घेणार नाही म्हणून.
तुझं वचन मोडायला नाही आलो मी, काम होतं जरा.
ह्या घरात एक तांबडा पैसा बी मिळायचा नाही तुला.
तुला काय वाटलं भीक मागायला आलो मी तुझ्या दारात? थुंकतो तुझ्या पैशावर. हे घर बर्बाद होणे म्हणून आलोय मी.
म्हणजे
म्हणजे घरानं सावरायला आलोय. माझ्यामुळं घराण्याचं नाव बुडालं नव्हा? मी तर मेल्यासारखाच आहे.
रामपरी असं मंगाळ बोलू नकोस रे लेकरा.
वंगाळ होऊ नये म्हणून वंगाळ बोलावं लागतंय. भैरूला सांभाळ, तमाशातल्या नाचीच्या मागे लागलाय तो. तुला खोटं वाटत असेल तर विचार त्यालाच. घरातली बोरमाळ बी दिली आहे तिला. मी स्वतः डोळ्यानं बघितलं. तुला कुस्तीचं नाव सांगते आणि तमाशाला जातंय पोरग.
भैरू माझा पाठचा भाऊ आहे म्हणून कळलं आणि जीवाची लई तगमग झाली बघ. म्हणून रातोरात तुझ्या कानावर घालावं म्हणून निघून आलो मी. तू सांगून बघ त्याला, मला पुण्यांदा कनातीत गावला तर सोडणार नाही मी त्याला.
दादू, घर टाकलंस पण घरची माया नाही टाकलीस.
मी चुकलो असन पण भैरून चुकायला नका, एवढंच ध्यानात ठेव. घरानं बुडवायला आलो नाही मी, जातो.
थांब, वैचा तरी घेऊन जा.
नका, या घरात पाणी सुद्धा प्यायचं नाही मला.
राहू दे, पण माझ्याशी बोल तरी जरा.
जे बोलायचं होतं ते बोललो, आता काय नाही बोलण्यासारखं. जातो मी.
दादू.
मोना, हे पोरी, रडू नकोस, रडू नकोस म्हणतोय ना. म्हणजे मी सांगत होतो तो विश्वास ठेवला नाहीस आणि आता मात्र
पण आप्पा, आज मी स्वतःच्या कानाने ऐकलं, त्यांच्या थोरल्या भावाने सांगितलेलं ऐकलं.
अरे बाप घसरतो कवा कवा.
पण आप्पा, मी मी काय करू?
तू घबरा, समजा ठीक होईल. पोरी, अशी वादळ येत्यात आणि जात्यात बी. अगं माझं लक्ष आहे समजा गोष्टीकडं. हम्म पण तू मात्र घोर लावून घ्यायचं नाहीस कंच्या बी गोष्टीचा. हम्म काय बोलायचं ते माझं मी बोलतो. मी पाठीशी आहे. हा, पुस बघू डोळं. हम्म डोळं पुसायचा आधी, डोळं पुसायचा अंगाचं.
काय रे?
तो भैरू विंगत बसलाय आत.
असं तू थांबितच, मी आलोच. चल म्हणतोय चल.
तुला हाता यायचं कारण काय?
तू गपास, तुला मध्ये बोलायचं काम नाही. अरे वार पैलवान,
तू कोण माझ्या अंगाला हात लावणार?
सांगतो तुलाच नाही समद्यासनी सांगतो. मंडळी, तो धाकटा भाऊ आहे माझा, पैलवानगी करतो, त्याचं लगीन.